शेतकरी मित्रांनो, रामराम, नमस्कार, शुभ सकाळ. शेतकरी मित्रांनो, राज्यातील कापूस शेतकऱ्यांसाठी एक ताजी आणि महत्त्वाची दिलासादायक आनंदाची बातमी घेऊन आलेलो आहे. होय शेतकरी मित्रांनो, सद्यस्थितीला राज्यामध्ये स्थानिक व्यापारी, त्याचबरोबर खेडा खरेदी किंवा काही ठिकाणी जे काही खरेदी सुरू आहे तर अत्यंत अल्प दरात कापसाची खरेदी होताना दिसत आहे. काही ठिकाणी पाच हजार, काही ठिकाणी सहा हजाराच्या मध्ये आसपास कापसाला भाव मिळताना दिसत आहे. परंतु आपल्या सर्वांना दिलासादायक बातमी घेऊन आलेलो आहे की कापसाच्या बाजारभावात यापेक्षा आता वाढ नक्कीच होणार आहे. मित्रांनो, काय आहे त्याचे कारण, या व्हिडिओच्या माध्यमातून ती बातमी सांगतो. तत्पूर्वी आपणास विनंती करतो, शेतीविषयक असो किंवा इतर सर्व प्रकारच्या माहितीसाठी प्रत्येकाने आपले यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. मित्रांनो, तुम्हाला दररोजचे कापसाचे बाजारभाव आपल्याच चॅनलवर बघायला मिळेल. आपण गेल्या चार वर्षापासून कापसाचे बाजारभाव सांगतोय याच चॅनलवरती, म्हणून प्रत्येकाने आपल्या चॅनल एकदा सबस्क्राईब करून घ्या. फेसबुकवर बघत असाल व्हिडिओ तर फॉलो करून घ्या आणि प्लीज शेतकऱ्यांसाठी काम करतो म्हणून या व्हिडिओला लाईक करा. मित्रांनो, बातमी सांगण्यापूर्वी एकदा सद्यस्थितीला राज्यात कुठे कापसाला काय बाजारभाव मिळताना दिसत आहे ते सांगतो. मित्रांनो, कलेडिया या ठिकाणी सात हजार शंभर रुपये जास्तीत जास्त गुजरातचे भाव आहे. बोडेली या ठिकाणी सहा हजार नऊशे साठ रुपये आहे, तर जंबूसर या ठिकाणी सहा हजार रुपये जास्तीत जास्त आहे. कावी या ठिकाणी सहा हजार दोनशे रुपये जास्तीत जास्त आहे. आता आपल्या राज्यात जर भाव विचारला विचार केला जर मित्रांनो तर महागाव येथे जास्तीत जास्त सात हजारापर्यंत कापूस गेला. वरोरा येथे जास्तीत जास्त सहा हजार सहाशेपर्यंत गेला. सावनेर या ठिकाणी जास्तीत जास्त सहा हजार पाचशेपर्यंत गेला. बुलढाणा या ठिकाणी जास्तीत जास्त सहा हजार शंभरपर्यंत गेला. यवतमाळ या ठिकाणी जास्तीत जास्त सहा हजार एकशे अकरापर्यंत गेला. नगर येथे मित्रांनो साडेसहा हजारापर्यंत जास्तीत जास्त कापसाला भाव जाताना दिसत आहे. छत्रपती संभाजीनगर सुद्धा जवळपास समान आहे, साडेसहा हजारापर्यंत काही ठिकाणी कापसाला जास्तीत जास्त भाव मिळताना दिसत आहे. पाचोड येथे अगदी पाच हजारापासून तर सहा हजारापर्यंत कापसाला खरेदी भाव मिळताना दिसत आहे. मित्रांनो, आता दिलासादायक बातमी सगळ्यांसाठी अशी आहे, आनंदाची बातमी आहे, कापसाचे बाजारभाव शंभर टक्के वाढतील. मित्रांनो, उद्यापासून म्हणजेच पंधरा ऑक्टोबरपासून त्या ठिकाणी सी सी आयची खरेदी सर्वत्र सुरू होणार आहे आणि याचा परिणाम असा होणार आहे की सी सी आयची जी काही चांगल्या धाग्यासाठी जे काही कापसाची खरेदीचा भाव आहे तर तो आठ हजार एकशे दहापर्यंत सुद्धा आहे. आणि मित्रांनो, सद्यस्थितीला जो भाव मिळत आहे तर हा भाव अत्यंत कमी दरामध्ये खरेदी केला जात आहे. याचे दोन तीन कारणं होती. एक तर सी सी आयची खरेदी अजून सुरू होत नव्हती. दुसरी महत्त्वाची गोष्ट, ओला कापूस म्हणून कमी दरात स्थानिक व्यापारी भाव घेताना म्हणजे घेताना दिसत आहे आणि त्यातली त्यात शेतकऱ्यांची दिवाळी जवळ आलेली आहे, ही सुद्धा गोष्ट बघून त्या ठिकाणी कमी दरात शेतकऱ्यांची म म्हणजे काय म्हणते मजबुरी आहे म्हणून कापूस खरेदी केला जात आहे. परंतु आता उद्यापासून याच्यामध्ये बदल होऊन आता शंभर टक्के बदलेल. या दिवाळीपर्यंत थोडासा भाव असाच कमी जास्त राहील, परंतु दिवाळीनंतर मात्र चांगला भाव राहील. ज्यांना सी सी आयला नोंदणी करायची तर एकतीस तारखेपर्यंत वेळ आहे, नोंदणी करून घ्या, चांगला कापसाला भाव मिळेल. धन्यवाद. अशाच बातम्यांसाठी सबस्क्राईब करा, लाईक करा.